आवरत आहे, पण एवढं बघा का आवरतायत माहिती नाही मला. मस्त सगळं लाईफ आयुष्य चाललं होतं आणि अचानक अशी काहीतरी गोष्ट होते. ज्या गोष्टी म्हणजे ना कुठे कुठेतरी जाणवत राहतात, मला असं वाटतं तुमच्याशी या गोष्टी शेअर कराव्या. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आता आपण आहोत आपल्या कर्जतच्या फ्लॅटवरती. अर्जंटली कर्जतला आलो आहे आणि काय चाललं ना कर्जतच्या फ्लॅटवरती तुम्हाला दाखवतो. मित्रपरिवार पण आला आणि प्रेरणाचे बाबा पण आलेत, प्रेरणाचे फ्रेंड्स पण आलेत. ओके, माझे पण कझिन्स येणार आहेत आज. सो आज कर्जतच्या फ्लॅटवरती बरीच गडबड पण आहे, पण का? सो बघा, कर्जतमध्ये मस्तपैकी पावसाळी वातावरण आहे. आम्ही जेव्हा मुंबईवरून येत होतो ना तेव्हा चांगलाच पाऊस पडत होता. ओके, पण आता तरी पाऊस नाही पडत आहे. आणि इकडे ओमकार आहे, हॅलो ओमकार. हॅलो. आणि इकडे तेजस आहे आणि इकडे प्रेरणाचे बाबा आहेत. नमस्कार. <laughs> आणि तुम्हाला जरा हॉल आता जरा थोडा थोडा खाली खाली वाटत असेल. ओके, आणि त्याच्याशिवाय इकडे प्रेरणा आणि ज्योती आहेत आणि सगळा किचन मेस्टअप करून ठेवलं आहे. जो काय चाललंय नक्की?
आम्ही मेसअप नाही केलाय, आवरतोय.
हां, आवडतं आहे, पण एवढं बघा का आवडतायत माहिती नाही मला. ओके, सो त्याच्याबद्दल आपल्याला जाणून घेऊच आपण. पण आता हे बघा, सो आता मी जेवण पण ऑर्डर केलं आहे, जेवण पण लवकरच येईल. मस्तपैकी बिर्याणी मागवली आहे, चिकन टिक्का मागवला आहे आणि आपले दोन कझिन पण येतात, ते चिकन सुक्का आणि चिकन भाकरी घेऊन येतात. बाकी गप्पा मारत राहू, पण भूक पण लागली आहे चांगलीच. ओके, कारण वेळ पण झाली आहे जेवणाची. तर जेवण ऑर्डर केलं आहे एका रेस्टॉरंटमधून, तर जेवण पण येईल लवकरच आणि लवकर कझिन पण पोचतील. मग जरा आज मस्तपैकी कर्जतच्या फ्लॅटवरती थोडं रिलॅक्स, कारण लास्ट दोन तीन वीक तुम्हाला बोलू ना म्हणजे एवढे हेक्टिक गेलेत ना की तुम्हाला काय सांगू. म्हणजे वडील जवळजवळ दहा दिवस हॉस्पिटलमध्ये होते, वडील घरी आले, नंतर मग अजून एक मध्ये एक थोडं इमर्जन्सी झालेली पण ती डिफरंट होती आणि नंतर मग तीन चार दिवस मीच आजारी पडलेलो. सो त्यानंतर मग कसं बसं करून आता कर्जतला पोचलेलो आहे. सो लास्ट असं तीन वीकमध्ये ना जी गोष्ट मला प्रकर्षाने जाणवली, कारण वडिलांचा आजार पण, त्यानंतर मग अजून एक एक छोटी इमर्जन्सी होती आणि त्यानंतर मग माझा आजार पण, आणि आता थोडं बेटर वाटतं. आणि खूप गॅपच झाला, ऑलमोस्ट पंधरा दिवस काम पण नाही आणि सगळं लोड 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 झालेला. तर त्याच्यामुळे आम्ही सगळे आता कर्जतला आलो थोडं रिलॅक्स करायला. वडील पण आता डिस्चार्ज मिळाला आहे, घरी आहेत आणि हाकेच्या अंतरावरतीच आहे, इथून हार्डली अडीच तासावरतीच घर आहे. तर म्हटलं आता तर एक दिवस कर्जतमध्ये यावं आणि थोडं मित्रांना, फ्रेंड्सना, कझिन्सना सगळ्यांना भेटावं आणि थोडी इथली कामं पण आहेत आपली, तर ती कामं पण आटपायची आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं काम आहे ज्याच्यासाठी आज आलेलो आहोत आपण इथे, तर त्या कामाबद्दल पण आपण नंतर बोलूच. ओके, पण आता जरा जेवणाची वाट बघतोय, भूक चांगली जोरात लागली आहे. सो इकडे तुम्ही बघू शकता आपला मस्तपैकी चिकन टिक्का आलेला आहे आणि याच्यामध्ये चिकन सुक्का पण आहे, बरंच काय काय आहे, तर ते नंतर आपण बघूच. ओके, तर या जरा. सो थोड्या पूर्वी मी बाहेर बसलेलो तेव्हा पाऊस पडत होता, आता आम्ही आतमध्ये आलो तर पाऊस पडायला सुरुवात झाली. कोणामुळे आहे, ओमकार की तेजसमुळे माहिती नाही. <laughs> सो इकडे तेजस नाही स्ट्रॉंग आहे या बाबतीत, तो आतमध्ये आला की पाऊस पडतो. <laughs>
पाहिजे ना, तो गेल्यावर होती.
अ, गेल्यावर होते. हां, एक्झाम्पल आहेत पण कॅमेऱ्यावरती सांगू शकत नाही आम्ही. ओके, सो प्रेरणा आहे, प्रेरणाचे पप्पा आहेत आणि आता माझा कझिन योगेश आणि बाळदादा येतोय. सो जेवण चालू होतं इकडे, तर माझा कझिन योगेश आलाय आणि तिकडे बाळदादा आलाय आणि आता गप्पा मारणं काम चालू आहे.
हॅलो, हे प्रगत साहेबांकडे बसलेलो मी. Pragat Loke त्यांच्याकडे बसलोय पार्टी करायला.
आणि ऑस्ट्रेलियावरून एक रिलेटिव्ह आहे, त्यांनी कॉल केला आहे, त्यांच्याशी बोलतायत ते गप्पा मारता मारता.
श्रावण कसला, श्रा- सगळं व्हेजच आहे.
सगळ्या व्हेजच आहे.
काही नॉनव्हेज आम्ही अजिबात नाही. को- कोंबडी दाणेच खाते अजून पण. हिचा पण श्रावण आहे कोंबडीचा. व्हिडिओ व्हिडिओ ऑन करा, व्हिडिओ. गावडे साहेब, व्हिडिओ ऑन करा.
सो कर्जतमध्ये बघा चांगला धुवाधार पाऊस चालू झाला आहे आणि ही सगळी गुरं बघा ना अशी एकाच ठिकाणी स्तब्ध झाली आहे, का माहिती नाही. आणि आमचे मित्र वगैरे पण सगळे आणि कझिन्स पण आता घरी जायला निघाले आहेत या पावसामध्ये. काही जण ट्रेनने जाणार आहेत, काही जण कारने जाणार आहेत. आणि त्याशिवाय बाबा पण इकडे मस्तपैकी जरा रिलॅक्स करतील. इकडे बऱ्यापैकी वाइंड अप झालेलं आहे. इकडे आम्ही जाळी लावलेली, तुम्हाला आठवत असेल तर, तर ती पण आता आम्ही काढलेली आहे. बाकी आता थोडं इकडे मेस्टअप आहे, तर ते आपण जरा क्लिअर करू. बाकी तुम्ही बघाल तर इकडे किचनमध्ये पण बऱ्यापैकी वाइंड अप केलेलं आहे आपण. थोडं थोडं बाकी आहे वाइंड अप करायचं. आणि याच्यावरून तुम्हाला आता अंदाज आला असेल की आपण आता आपला कर्जतचा जो फ्लॅट आहे तो रिकामी करतो. आजचा लास्ट दिवस आहे, उद्या आपण निघतोय कर्जतच्या फ्लॅटवरून. आणि रिझन पण सोपं आहे, कारण आपल्याला आपल्या गोरेगावच्या फ्लॅटवरती आता फोकस करायचा आहे. ओके, सो सगळं सामान आता गोळा करून झालेलं आहे. मस्तपैकी थोडं एन्जॉय पण केलं, रिलॅक्स पण केलं. Almost three weeks of little bit stress आणि लॉट ऑफ ट्रबल आणि डोक्याला त्रास, पण that's a part of parcel of life. कसं आहे म्हणतात, थोडी गम असला तरी थोडी खुशी पण असली पाहिजे, काय म्हणता, ते पार्ट अँड पार्सल आहे. तर आता सगळं गोळा केलेलं आहे, आता हे सगळं उद्या भरायचं आहे. उद्या टेम्पो येईल आणि टेम्पोमध्ये मग आपला हा सगळं सामान जाईल. आणि हे नवीन घरामध्ये काही जाईल, काही नाही जाणार. ओके, बघूया. म्हणजे अजून आम्ही कॉल नाही घेतला आहे, कारण हा मला भरपूरच आवडलेला. ॲक्च्युली आमचा जो बेड आहे ना, हा खूप आम्ही स्ट्रॉंग बनवून घेतलेला. आणि याची गादी पण एकदम क्वालिटी गादी आहे. आणि हे जे कपाट पण आहे, हे पण छान कपाट आहे. तर जर कोणी इंटरेस्टेड असेल तर तुम्ही बाय करू शकता, अदरवाईज हे नवीन फ्लॅटमध्ये जाईल किंवा गावी जाईल. सो बघूया, तो कॉल घेता येईल आपल्याला. फ्रीज तर ठीक आहे, फ्रीज तर कुठे पण युटिलाइज होऊन जाईल. तो इतर मालवणला जाईल किंवा मला पण नाही माहिती कुठे जाईल तो, let's see. पण उद्या आम्ही हे घर तर खाली करतोय, एवढं तर नक्की आहे. ओके, मायक्रोवेव्ह, इंडक्शन, इंडक्शन तर आणि मुंबईला निघून जाईल, दहिसरला वगैरे. इकडे शेगडी वगैरे आहे. वॉटर प्युरिफायर I think मुंबईला किंवा मिठबावला पण जाऊ शकतो. सो let see. Geyser वगैरे पण आहे. गिझरला तर आपल्याकडे बरेच ऑप्शन्स आहेत, पण बघा ना बऱ्याच सगळ्या गोष्टीचं वाइंड अप केलेलं आहे, कचरा वगैरे.
सो मित्र आलेले, त्यांनी अ, मदत पण केली. So thanks to Omkar, thanks to Tejas, thanks to Jyoti. So त्यांनी छान मदत केली आपल्याला सगळ्या वाइंड अप करायला आणि थोडी मजा पण झाली. कसं आहे की हसत खेळत सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत, मजा करत करत. बाकी कसं आयुष्यामध्ये काम, सुख, दुःख या सगळ्या गोष्टी तर नेहमीच राहतात, पण आयुष्य हॅपनिंग असलं पाहिजे. काय म्हणता? मला तर असं नेहमीच वाटतं, ओके, की एवढं काम करतो आपण, एवढी मेहनत करतो, तर त्याच्यामध्ये तुम्ही जर एन्जॉय नाही केलं तर काय पॉईंट आहे? कारण बघा, last three weeks were difficult. वडिलांची तब्येत डाऊन होती, नंतर मग थोडे अजून पण काही कॉम्प्लिकेशन्स होते, त्याच्याबद्दल मी तुमच्याशी आत्ता बोलू शकत नाही. पण त्याचबरोबर नंतर मग माझी पण तब्येत डाऊन झाली. ओके, सो मला तर अजिबात आवडत नाही जेव्हा मी आजारी पडतो तेव्हा. आणि तीन चार दिवस तर असा व्हायरल ताप आलेला ना, म्हणजे लिटरली म्हणजे असं ताप आलेला, विकनेस आलेला, बेडवरतीच पडत होतो, काहीच होत नव्हतं. ओके, आणि ते मला पुन्हा खूप असं जाणवतं. ओके, आणि अ, त्याचवेळी म्हणजे ना अ, काही काही गोष्टी कुठे ना कुठेतरी ना मनामध्ये राहतात. ओके, सो त्यातलीच अजून एक गोष्ट म्हणजे आपला शिरीष गवस, okay, red soil stories, जे काय झालं ते, ओके, खूप वाईट होतं. ओके, आम्ही अंकिताच्या लग्नाला त्याला भेटलेलो आणि अ, त्यावेळी त्याच्या मुलीला पण भेटलेलो, पूजाला पण भेटलेलो. हॅपी क हॅपी कपल एकदम, म्हणजे काय बोलायचं, एकदम मस्त सगळं लाईफ आयुष्य चाललं होतं आणि अचानक अशी काहीतरी गोष्ट होते, म्हणजे आपल्याला कळत पण नाही. म्हणजे आपलं डोकं दुखतंय तर आपल्याला काय वाटतं, अरे मी तर माझं पण मध्ये डोकं दुखत होतं, तर नंतर कळलं की चष्मा लागलाय. ओके, चष्मा लागतो की आता माझ्या फॅमिलीमध्ये चष्मा आहे. त्याचं डोकं दुखत होतं तर लोकल डॉक्टर म्हणत होते की बाबा मे बी मायग्रेनचा त्रास असेल किंवा जास्त लॅपटॉप यूज करतो त्याच्यामुळे असेल. आणि अचानक तो एक दिवस I think around twenty second July तो पडला. ओके, म्हणजे चक्कर येऊन चार तास बेशुद्ध होता. म्हणजे हे मला पण फ माहिती नाही आहे, मला अनिकेत म्हणाला, अनिकेत रासम, गोष्ट कोकणातली. ओके, सो माझं त्याच्याशी डिटेलमध्ये बोलणं झालेलं, कारण माझं तरी मला माहिती नाही, म्हणजे मला खूप ऑकवर्ड फील होतं की मला माहिती नाही कसं फेस करायचं फोनवरती लोकांना. मी फिजिकली मे बी जाऊन म्हणजे मोस्टली भेटेनच. ओके, पण एकट्याने भेटायला थोडं डिफिकल्ट होईल पूजाला वगैरे. सो प्रेरणा बरोबर असेल तर बेटर राहील. Okay, so let's see. Okay, so पण यार म्हणजे मी अ, कधी कल्पना पण करू शकत नाही की आपण यार एवढे प्लॅन बनवत असतो आयुष्यामध्ये, अरे हे करायचं आहे, ते करायचं. तर माझ्या डोक्यामध्ये तर म्हणजे नुसती चक्र चालू असतात की अरे म्हणजे <laughs> कालच मी ना एक डोमेन पण रजिस्टर्ड केला आहे काल रात्री थ्री ट्वेंटी फाय ए एमला. ओके, म्हणजे कधी कधी मला कळत नाही की आयुष्य कसं आहे ते, कारण अ, मला रात्रभर झोप लागत नव्हती, कारण माझ्या डोक्यामध्ये काहीतरी आयडिया होती आणि त्याच्याबद्दल मी विचार करत होतो आणि मला स- सकाळी साडेसहाला उठायचं होतं, पण मला झोपच लागत नव्हती. शेवटी उठलो साडेतीनला, मी ते डोमेन रजिस्टर्ड केलं की that okay, maybe I want to get into that business. आणि अ, मग मी चार सव्वा चारला झोपलो असेल आणि मग परत सहा सव्वा सहाला उठलो आणि आत्ता मी आलो इथे दोन तासाच्या झोपेवरती हार्डली कर्जतला ड्राईव्ह करून आणि I am still here. But then हे सगळं करताना yes, energy is there, focus is there. आपल्याला बऱ्याच गोष्टी आयुष्यामध्ये करायच्या आहेत, पण हेल्थ is wealth. Okay, अचानक सडन किंवा अशा गोष्टी होतात तेव्हा आपल्याला जाणवतं की आपल्याला आपल्या हातामध्ये काहीच नाही आहे. ओके, कुछ भी हो सकता लाईफ में. ओके, सो त्या गोष्टी म्हणजे यार म्हणजे तुमच्या आरोग्याकडे तुम्ही लक्ष देणं खूप आवश्यक आहे. ओके, मस्ट आहे. ओके, आणि दुर्लक्ष करू नका. स्पेशली जेव्हा म्हणजे शिरीषसारख्या व्यक्तीबरोबर अशा गोष्टी होतात. He was only thirty three. Okay, आणि म्हणजे आयुष्य त्यावेळी सुरू होतं खरं म्हटलं तर. ओके, आणि त्यावेळी त्याच्याबरोबर असं काही घडलं. आता माझ्या वडिलांचं तर आयुष्य सेवन्टी फाय आहेत आणि तरीसुद्धा मी एवढा कन्सर्न असतो. आणि म्हणजे त्यांचा आता दोनदा पॅरालिसिसचा अटॅक झाला आहे, आता हा तिसऱ्यांदा त्यांना सिव्हिअरली हॉस्पिटलाइज केलं. बऱ्याच गोष्टी डोक्यामध्ये चालू असतात, पण काम पण चालू असतं, आपले प्लॅन्स पण चालू असतात, मेहनत पण चालू असते. ओके, आपल्या हातामध्ये बघा, you can't give up, you have to keep moving forward. Okay, तुम्हाला तुमची स्वप्न पूर्ण करायची आहेत, तुम्हाला मेहनत करायची आहे आणि तेच आयुष्य आहे मला तर वाटतं. अदर अदरवाईज आयुष्याला अर्थ काय राहिला आहे सांगा मला तुम्ही. ओके, सो ज्या गोष्टी म्हणजे ना कुठे ना कुठेतरी जाणवत राहतात, मला असं वाटतं तुमच्याशी या गोष्टी शेअर कराव्या. ओके, आणि I hope so पूजा आणि श्रीजा याच्यातून मार्ग काढतील. ओके, बघा मी त्यांना भेटायला तर नक्कीच जाईन. ओके, आयडियली मला आवडलं असतं प्रेरणाबरोबर जायला, पण maybe due to some complications maybe Prerna माझ्यावर नसेल, पण मी तर एकटा जाईन किंवा अनिकेतला घेऊन जाईन बरोबर. एकट्याला मला फेस करताना होणार डिफिकल्ट होईल अशा सिच्युएशनला, पण I hope so यार ते लोक या गोष्टीतून मार्ग काढतील आणि माझ्या परी जेवढी त्यांना मदत करता येईल तेवढी तर मी नक्कीच मदत करण्याचा प्रयत्न करेन त्यांना. ओके, सो ठीक आहे, let's see. Okay, so तुम्ही पण तुमच्या स्वतःच्या हेल्थची काळजी घ्या. ओके, कारण कधी कधी असं होतं की म्हणजे आता माझ्या वडिलांची तब्येत बरी नव्हती, ॲट the same time माझ्या आई माझ्या वडिलांची तब्येतीची काळजी घेत होती, पण माझ्या आईचं पण एज सेवन्टी आहे. ओके, सो मला असं वाटतं की अरे आपण टेक it for granted घेतो की अरे हां आई आहे ना, वडिलांची काळजी घेणारच, मग अरे पण आईचं पण एज सेवन्टी आहे, सो आपल्याला त्यांची पण काळजी घेतली पाहिजे. At the same time I need to take care of my family, म्हणजे वाईफ म्हणा आणि बाकी सगळ्या गोष्टी पण. ॲट the same time मला माझ्या पण आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. ओके, ठीक आहे, आपल्याला असं वाटतं की म्हणजे मला तर नेहमी असं वाटतं अरे मला काय होणार आहे. Okay, I am like that guy. Okay, त्याला काही फरकच नाही पडत, I am like indestructible किंवा ठीक आहे दोन तासाच्या झोपेवरती पण मी आता एवढं पूर्ण दिवस काढतो आहे आणि सगळी मेहनत करतो आहे, पण yes I think I need to take a rest in between. मला पण थोडी थोडी म्हणजे मेहनत तर करत राहणारच मी, पण at the same time I need to focus on my health also. Okay, so या गोष्टी मला कुठे ना कुठेतरी जाणवतात. आणि येस, वाइंड अप करतोय अ, कर्जतचा फ्लॅट. रिझन क्वाईट ऑब्वियस आहे. ओके, कारण आता एवढं फ्रिक्वेंटली आमचं कर्जतला येणं होणार नाही आहे. ओके, म्हणजे ॲज अ कपल म्हणून माझं आणि प्रेरणाचं. ओके, मी येत राहीन अ, कामानिमित्त, पण ते ठीक आहे. मी एकटा आलो तर म्हणजे आज माझ्याकडे इकडे कर्जतमध्ये नाना म्हणता म्हणता सहा फार्म हाऊसेस आहे. ओके, सोनगिरी तर आहे, सह्याद्री आहे, प्रसिद्धी आहे, सरू आहे, ओके, राधाई आहे अँड अनलिमिटेड फार्म हाऊस. मला पाहिजे तेवढ्या फार्म हाऊसवरती मी इथे येऊन जाऊ शकतो अनलिमिटेड वेळा. Okay, because of course there are some stakes माझे त्या प्रत्येक फार्म हाऊसमध्ये आहेत आणि वेगवेगळ्या मॉडेलवरती मी त्या फार्म हाऊसवरती काम करतो आहे. So that is very much possible. So flat ठेवण्यामध्ये काय पॉईंट होता आणि now I want to, or rather than me and Prerna want to, or as a family we want to focus our energy on our Goregaon flat and our businesses. जसं मी तुम्हाला बोललो, काल एक नवीन डोमेन आम्ही रजिस्टर्ड केला आहे आणि अ, मला असं वाटतं आहे की it is worth to give my time to start that business. Okay, बघू अ, कसं काय होतं बिझनेसेसबद्दल. तर मी तुम्हाला म्हणेन की ज्या वेगाने जग बदलतं आहे, काल मी एक I think Vinod Khosla म्हणून आहेत. ओके, सो इंडियन एंटरप्रिनर आहेत ते, यू एसमध्ये सेटल आहेत. त्यांचा इंटरव्ह्यू बघत होतो निखिल कामत बरोबर. ते म्हणत होते की आजचं जग ना हे एक्सपर्टीजचं जग नाही राहिलं आहे. तुम्हाला ना ओव्हरऑल तुमची ना एक रेंज असली पाहिजे वेगवेगळ्या सब्जेक्टबद्दल. आणि आज ए आयमुळे असं शक्य झालं आहे की तुम्ही कोणत्या फील्डमधून कुठेही जाऊ शकता, पण तुम्हाला you should be very good learner. Okay, you should always be ready to learn. Okay, तर मला असं वाटतं की too many industries are there. Okay, आणि जर तुम्ही लर्न करू शकता आणि जर तुम्ही चांगल्या गोष्टी मार्केट करू शकता, जर तुम्ही चांगल्या प्रकारे एखादी गोष्ट सेल्स करू शकता, जर तुम्हाला प्रॉपर अंडरस्टँडिंग आहे एखाद्या प्रोडक्ट अँड सर्व्हिस कसं रेडी करायचं, कसं पॅकेज करायचं, कसं लोकांपर्यंत पोहोचवायचं, कसं मार्केटिंग करायचं, so sky is the limit. Okay, so let's see. तेवढंच मी तुमच्याशी आता बोलू शकतो. ओके, भेटू. बाकी अ, <laughs> सगळे आता पॅकअप वगैरे होईल आणि उद्या आम्ही इथून निघू. पण अ, आता या ब्लॉगमध्ये मी इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल काही कारणासाठी तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि I hope so जसं शिरीष बरोबर झालं तसं कोणाबरोबर पण नको होऊ दे. ओके, म्हणजे एकदम उमेदीचा काळ आणि अ, बऱ्यापैकी त्यांनी सक्सेस पण कमवलेलं, सगळं वेल सेट आयुष्य होतं, बायको, मुलगी, आई वडील, आणि त्यावेळी असं झालं तर कुठे ना कुठेतरी ना ते लागून राहतं. ओके, मला माहिती नाही की बॅक ऑफ the mind कुठेतरी या गोष्टी नेहमीच राहतात. ओके, ठीक आहे, भेटूया का नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.